पंडितजी प्रसाद.
हरि ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नमयामि. बहुप्रिय मोदकञ्जन समर्पयामि.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
त्याला मी तोपर्यंत ह्याच्यातून
हो. लागतच नाही अगं, जाऊ दे, नाही लागत. बाय the way, माझा लुक कसा वाटला? पूर्ण लुक अगदी सिम्पल सोबर आहे.
हम्म.
छान आहे.
छान छान.
अरे बापरे, कुठे बसायचं चप्पी खायला? बसा इथे बसा. बघ राहिले, कुठे बसायचं चप्पी खायला? अरे बापले, अरे बापले, आ आ अरे बापले,
चपाती. तू
हा, अरे बापले, यम यम.
Come on.
मग आता मी असं वेगवेगळं काहीतरी साडी बिडी घातली, मग थोडंसं
त्याला वाटलं आई काय बदलली आता.
हा.
ती ती त्या दिवशी असली
हा राहिलाच नाही आमचा, खूप प्रॉब्लेम झाला घरी.
आणि मी त्या दिवशी गेली समजा मला वगैरे असं नसतं. मला असा विषयच नाही, कारण मी
अक्का ना जाऊ संध्याकाळी.
या ते पाट इकडे घेऊन जा.
कुठे घ्यायचं?
गणपती
आण बरं ते पाठी.
पाटासकट गणपती उचला.
गणपती इथून आण खाली.
चौदाला पाटासकट पाटासकट उचलला
पाटासाठी.
संपला का? गणपती बाप्पा मंगलमूर्ती ठेवा इथे.
मोरया.
आपल्याकडे तोंड करून ठेवा. सावकाश.
मग पुढे जाऊन बसायचं ना.
हा, पुढे सरकून बघा.
तूप जरा जास्तच टाकायचं, एकच थेंब टाकायचा. आणि ना त्याच्यामध्ये ना थोडा स्टीलचं भांडं
नाही, तुम्ही व्यवस्थित करा.
अभी नहीं, बाद में बोलूँगी.
मुलाचं त्रासदायक होतो.
हो.
तुम्ही मराठी सांगू शकता, ते लोक मराठी.
हा, ते मराठी माहिती, आमच्या गावाकडचे येते.
ते माहिती आहे.
हा, मग काय त्रासच नाही आता. आता बाकी सगळं हिंदी समजते.
ते मागच्या वेळेसच अं, ओळख.
स्टील का स्टील का कटोरा है क्या है वो बाजू में?
ग्लास है.
हाँ, लाइए.
हम्म. तर खाली टाकून बसा. या वर्षीपासून मी पण घरी गणपती बसवते.
कॉपरच्या भांड्यात तुमच्या विचाराचा.
हो.
म्हणजे?
वो बोल रहे हैं ये इस ये अ, धातु में नहीं बनाना चाहिए गणपति.
हाँ, तांबे में नहीं बनाते हैं,
मुझे नहीं आइडिया.
स्टील में बनाते हैं.
वो रिएक्ट करेगा उसके साथ,
हम्म.
कड़वा हो जाएगा.
सर, आप इधर बैठ सकते हैं.
मध्ये मध्ये शॉर्ट्स घ्यायचे आधी फोटोज काढून.
हम्म.
व्यवस्थित म्हणजे सगळं सांगा, कारण की आमच्या इथं बाहेर चाललं.
काय रे? डोळ्याला पाणी लावा. स्टार्ट करू का?
करा करा. हो हो, करा करा करा.
सुरुवात करू?
हो हो.
अच्छा. हरि ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमः. डोळ्याला पाणी लावायचं आहे. नेत्रोदकस्पर्श अपवित्रो पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स वा याभ्यन्तरशुचिः. सर्वं शुचि पूजा द्रव्याणि च संप्रोक्ष आत्मानं च संप्रोक्ष. हरि ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. आता थोडं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही फक्त त्यांच्या हाताला हात लावायचा. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. पाणी पिऊन घ्यायचं आहे. पुन्हा अशीच प्रक्रिया करा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. पाणी पिऊन घ्यायचं आहे. आता पिऊ नका. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, श्रीधराय नमः, अनिरुद्धाय नमः, दक्षताय नमः, नरसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, संकर्षणाय नमः, ओम दामोदराय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, दक्षताय नमः, ओम हरये नमः, ओम हरये नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः.
प्राप्त्यर्थम् अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ त्रिपद चतुष्पद
अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य युरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ द्विपद चतुष्पद सहितानां समस्त मंगला वाप्त्यर्थे अं, मम
सहितानां समस्त मंगला वाक्यर्थे मम
मम
आता काय तुमची वसाहत काय हिचं नाव? कल्पतरू आहे का?
हां
हो मम
मम कल्पतरू
मम
कल्पतरू वसाहत
वसाहत अं, प्रतिवार्षिक
वसाहत
प्रतिवार्षिक
प्रतिवार्षिक भाद्रपद
भाद्रपद मासे
भाद्रपद मासे
मासे महागणपती
महागणपती देवता
महागणपती देवता
देवता
पार्थिव
पार्थिव
पार्थिव मृण्मय
मृण्मय मूर्तो प्राण प्रतिष्ठापना
मृण्मय मूर्तो प्राण प्रतिष्ठापना
प्रतिष्ठापना
प्रीत्यर्थे
इत्यर्थे
प्रीत्यर्थे पूजनंच
पूजनंच महं
पूजनंच महं
अहं
करिष्ये.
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 तदंगम कलश
तदंगम कलश
कलश
अं, दीप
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 घंटा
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 देवता पूजनंच
देवता पूजनंच
पूजनंच
महं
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 करिष्ये. आणि ब्राह्मण सोडून द्या.
करिष्ये.
तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं पूजतो यः सुरः सुरही. तुमचं नाव काय आहे? नाव आणि गोत्र.
वरुण वसिष्ठ.
हा, वरुण आहे का नाव?
हां.
म्हणा मम वरुण नामनी वसिष्ठ गोत्रो उत्पन्नः पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि वा स्मरेत पुण्डरीकाक्षं सवाह्याभ्यन्तर शुचिः.
मम वरुण नाम्नि वशिष्ठ गोत्रो उत्पन्न.
पूजाद्रव्याणि च संप्रोक्ष. बस. सावकाश. तो नंदादीप पण लावून द्या. सावकाश सावकाश. ते दादा थोडी वात मागे घ्या बरं.
जास्त पुढे झालं.
हम्म.
पंडित जी प्रसाद.
प्रसाद अभी टाइम है. हाँ.
ते एवढंच जाणार आहे त्यांना.
ते ना मो पोकळी वा पोकळ आहे.
ते वरती
हाँ,
हम्म.
ये गेट के बाहर लगा दो उधर.
क्या लगाना?
मॅडम, तिथे लावून द्या कुठेतरी गेटच्या बाहेर. दोन्ही इथे लावतो.
का पार्टनर किधर है? सिया किधर है? सिया, सिया कुठे आहे?
राणी.
ते पूजेचं ताट घेऊन घ्या खाली.
हम्म.
ते प्रसाद सगळं जाऊ द्या, नंतर आहे ते काम त्याचं.
कोणता? तिथं तिथेच ठेव त्या चौरंगावर, चौरंगावर.
प्रसाद तिकडे ठेवून द्या, म्हणजे ताट ठेवा, मग आपल्याला सोपं पडेल ते. आणि हा अं, दिवा आहे ना, त्याची वातही खाली घ्या थोडी दादा.
आपल्याला हे लागेल.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सिंदुराची कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचिता भरा तुझ गौरी कुमरा चंदन उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तोवरा गुणगुणते पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ शुंड वक्रतुंड त्रिनयना दासरा माता पाही सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे रुद्रट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडिलो आता संकट निवारणी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता पडिलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसे लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा होसी भक्ताला पासून सोडी पाशा.
थोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचुनी कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पदभंग गलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजनं भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या भूतात्मना प्रकृते स्वभावात् करोमि यद्यं सकलपरस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं ॐ नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जलेन शीतलीकरणं तत्पश्चात् पुनर्देवता वंदिता कर्पूर महानिरांजन दीपं समर्पयामि. आरती द्या देवाला आता.
नाही नाही देतो ना.
देऊ ना, क्या फरक पडतो.
हा.
<laughs> द्या देवाला आरती द्या आणि मग आता सगळ्यांना आरती द्या.
ओके.
चला फुलं वाटा एकाने. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. घ्या. हरि ओम यज्ञेन यज्ञमयदन्त देवा सणिधर्माणि मृतमान्याः सन्देहनागं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणा महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वरं राज्यं महाराजम् आधिपत्यमयं समन्तपर्याय स्यात् सार्वभौमं सर्वैषां दादापरार्थ पृथिवे समुद्रपर्यन्ताय ऐकराळीति ततस्य श्लोको विगितो मरुतपरिष्टारो मरुतस्यावसनगृहे सतीति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय मे तन्नो दंडी प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. फुलं वाहून द्यायची आहेत आणि एक प्रदक्षिणा स्वतःभोवती मारून घ्या. यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्तिं प्रदक्षिणां पदे पदे. आपल्याला
बरं.
मोदक वगैरे तर काय नैवेद्य आणलाय थोडं.
मी आपलं राणी.
हा.
खाली दाखवायचं हा, जागा नाही तिथं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यार्थ पुनः प्रक्षालनं समर्पयामि. आहार भक्षभोज्यं चं नैवेद्यं निवेदयामि. महानैवेद्यं च समर्पयामि. बहुप्रिय मोदकं च समर्पयामि. असं नैवेद्य हे करायचे आणि घंटे वाजवायचे. यांना मी प्रसाद प्रसाद वर काढा आणि एकमेकावर इकडं पाणी फिरवा. याच्यात टाका. एक दोन दिवस झाले.
सगळ्यांचे
एक फिरवा बाजूला. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यार्थ पुनः प्रक्षालन समर्पयामि. आहार भक्षभोज्यं चं नैवेद्यं च निवेदयामि. तुम्हाला मी नैवेद्य प्रसाद देऊन देतो.
थांबा, तुम्हाला पाय.
हा, ते नंतर नंतर पाय प्रसाद घेऊन घ्या. ड्रायफ्रूटची.
सो आता मस्त पूजा झाली, खूप प्रसन्न वाटतंय आणि प्रसाद वगैरे पण छान घेतला.
बर.
आणि मेन म्हणजे अव्यांश झोपला, म्हणजे आम्ही आता उपवास मी निवांत सोडू शकेल. सो हो जातो,
पुढे जा जरा. इकडू. ठीक आहे.
ठीक आहे. तर प्रसाद वगैरे झाला आणि थांब ना मी दोन मिनिटं आता मला दे.
जा. अरे, चुकीचा अँगल आहे. लाईट लाईट चुकीचं इकडे आहे.
हां बघ बरं इकडे बघ बरं.
हां.
हां. सो प्रसाद वगैरे सगळं छान झालं, आरती पूजा सगळं मस्त झालं, घरची पण पूजा, society ची पूजा झाली. सो चलो, हा ब्लॉग कसा वाटला do comment. Blog इथे एंड करते, भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. आणि आमच्या दोघांचा लुक कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.